Hello, good morning, welcome to my vlog. कसे आहात सगळे? सो तुम्हाला माहितीच आहे की काल पेस्ट कंट्रोल केलं होतं आणि मग बरंचसं cleaning तसं बाकी होतं आणि आज Sunday पण होता, त्यामुळे मी ठरवलं होतं आज पूर्ण kitchen व्यवस्थित आवरून घ्यायचं आहे. सो पहिले तर मी किचनची खिडकी मस्त घासून पुसून घेतली आणि मग नंतर हे वरती चढून अक्षरशः मी ते RO purifier ते पण क्लीन करत होती आणि चक्क मला शॉक लागला, ते बटन चालू झालं होतं, मला काही लाकडाचं काही दिसत नव्हतं. मग फायनली तिथे ते पोळपाट दिसलं आणि त्याच्याने बटन बंद केलं मी. आणि मग काही अप्लायन्सेस जे मी वापरत नाही ते मी मस्त घासून पुसून ठेवून देत होती, कारण ते असेच अनावश्यक सामान भरपूर असं राहतं जे आपण म्हणतो की वापरू वापरू पण काही वापरलं जात नाही. सो मी इथे माझा जुना मिक्सर जो होता, म्हणजे ऑलमोस्ट आता त्याला 9-10 वर्ष झाले, तोच वापरत होती. सो तोसुद्धा म्हटलं आता मस्तपैकी छान धुवून वगैरे ठेवून देऊ. तो मला ठेवून द्यायचा होता म्हणून मी मस्त घासून पुसून ठेवत होती आणि नवीन मिक्सर जो आहे तो वापरायला काढणार होती. सो म्हणून मग मिक्सर पण धुवून घेतला, सगळा क्लीन करून घेतला. लागलंच मग लगेचच मी फ्रीज पण धुवून घेतला सगळा, म्हणजे क्लीन केला, पण एकदम deep cleaning केलं मी फ्रीजचं पण. आणि फायनली आफ्टर फ्रेश झाल्यानंतर मग मी नंतर सगळे भांडे जे काढलेले होते ते सगळे पुसून रुसून नीट छान असे अरेंज केले. सो आता माझ्या ट्रॉलीमध्ये भांडे सगळे व्यवस्थित अरेंज केलेले आहेत मी. सो असा माझा पूर्ण दिवस आज फुल किचनसाठीच डेडिकेटेड होता, त्यामुळे सगळं आज पूर्ण दिवस कामातच गेला. आणि मग
हॅलो
हॅलो गाईज,
सो आम्ही आता चाललोय मम्मी पप्पांकडे गाडी घ्यायला. काल लेट झालं, 9 वाजले, तर काल कार तिथेच पार्क केली होती आणि आता चाललोय आम्ही टू व्हीलर वरती कार घ्यायला. <laughs> पण म्हणजे इतक्या वेळ पाऊस नव्हता आणि आता आम्ही निघालोय तर लगेच पाऊस, रिमझिम पाऊस आहे सध्या, म्हणजे ऊन पण आहे आणि थोडासा पाऊस पण आहे. सो असं पाऊस आणि ऊन.
आणि फायनली आम्ही घरी आलो आहे आता. आणि आजसाठी एवढंच. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आज चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thanks for watching. Bye.